शमाचा सर्वांना अगदी मनापासून राम राम. ड्रायफ्रूट लाडू आणि इडली या दोन्ही रेसिपी WinterSpecial मी यूट्यूबवरती अपलोड केल्या होत्या आणि त्याला भरभरून तुमचं प्रेम मिळालं, त्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. आता आपण अशीच एक छानशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, त्यामुळे सुद्धा तुमचे हाडं मजबूत तर होतील, सोबत तुमची स्किनसुद्धा एकदम ग्लो करेल. तर आज आपण प्रत्येक घरात महाराष्ट्रामध्ये केली जाणारी तिळाची पोळी कशी करायची ते पाहणार आहोत. मागच्या वर्षीसुद्धा मी तिळाची पोळी, डिंकाचे लाडू सोबत हळीवाची खीर कशी करायची याचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. आजची तिळाची पोळी जी आहे ती थोडीशी ट्विस्ट सोबत बनवणार आहे. ही पोळी 8 दिवस खराब होत नाही आणि तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ही पोळी घेऊन जाऊ शकता. तर वेळ न दवडता आपण रेसिपी करायला सुरुवात करू.
तिळाची पोळी करण्यासाठी आपण इथं एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत. पॅन मी आधीच गरम करायला ठेवला होता आणि मंद गॅसवरती खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचे. तीळ व्यवस्थित भाजले का नाही हे कसं समजायचं, तर तीळ आहेत ते भाजल्यानंतर थोडेसे फुलतात आणि तव्यावरती अशा उड्या मारू लागतात, तर समजून जायचं की आपले तीळ हे छानसे भाजले गेलेले आहेत. मी त्यासाठी पसरट असा पॅन घेतला आहे. आता तीळ आपले भाजत आले की त्यामध्ये मी थोडंसं ड्रायफ्रूटचा वापर केलेला आहे. अगदी ऑप्शनल आहे, पण तुम्ही ड्रायफ्रूट वापरून बघा, खूप छान आपली टेस्टी ही तिळाची पोळी आणखी पोषक तत्व वाढवणारी तयार होते. आता तीळ भाजले, त्यानंतर अर्धी वाटीलासुद्धा कमी असं मी शेंगदाणे घेतलेत, कारण आपण तिळाची पोळी करतोय त्यामुळे जास्तीत जास्त आपण तिळाचा वापर करायचा. तिळाचा कडूपणा कमी होण्यासाठी फक्त मी इथं शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तर शेंगदाणे भाजत असताना पुन्हा मी त्यामध्ये 1-2 ड्रायफ्रूट आणखी ॲड केले होते. अगदी ड्रायफ्रूट वापरणं किती वापरायचे हे अगदी ऑप्शनल आहे. सोबतच तुम्ही हे जे सारण केलं आहे ते 1 महिनाभर आरामात रूम टेम्परेचरवरती टिकतं, त्यामुळे तुम्ही रोज रोज हे करायचं घाट घालायची गरज नाही. एकदा भरणीत भरून ठेवलं की तुम्ही हे छान महिनाभर तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. आता हे मिश्रण थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे ओतून घ्यायचं. 1 वाटी तीळ असतील तर अर्धा वाटी गूळ वापरायचं आहे किंवा गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त ठेवायचं आहे. मी अर्ध्या वाटीलासुद्धा अगदी कमी गूळ वापरलेला आहे. थोडंसं जायफळ मी यामध्येच खिसते. जायफळाचा जो फ्लेवर आहे तो गोड पदार्थामध्ये फार छान येतो. सोबत वेलची पावडर घालते. तुम्ही यामध्ये वेलची डायरेक्ट सोलून घातली तरीसुद्धा चालेल. आता गूळ आपण थोडासा खिसून घेऊया चाकूच्या मदतीने. मी सांगितल्या पद्धतीने जर का तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी जर तीळ असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायला काही हरकत नाही, पण मी त्यापेक्षा थोडासा कमीच गूळ वापरते, कारण आमच्या घरी जास्त गोड कोणीच खात नाही. आता आपण हे सारण एकदम फाईन असं बारीक करून घ्यायचं, ज्या पद्धतीने त्यामध्ये एकही तीळ असा नाही राहिला पाहिजे. तुम्हाला मी दाखवते, एकदम बारीक फाईन असं मी हे कूट तयार करून घेतले. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते.
तुम्ही पूर्ण हिवाळाभर ही तिळाची पोळी खाऊन हेल्दी, निरोगी आणि ग्लोईंग दिसू शकता. आता आपण कणिक तयार करून घ्यायची. हे जे सारण आहे ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. मी पूर्ण हे सारण नाही वापरणार, आता फक्त 4 ते 5 पोळ्या मी करणार आहे. एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि यामध्ये थोडंसं तूप घालते. हे सुद्धा घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण खूप छान क्रिस्पी आपली पोळी आपल्याला करायची. आणि सोबत एक चमचाभर मी बेसनचं पीठ घातले क्रिस्प छान येण्यासाठी, आणि दुधाची जी साय असते ती एक चमचाभर साय घातले. आता तुम्ही म्हणसाल की 8 दिवस पोळी टिकणार आहे आणि त्यामध्ये दूध पण काही हरकत नाही, आपण त्यामध्ये फार छान पद्धतीने ही पोळी भाजून घेणार आहोत मंद गॅसवरती, त्यामुळे दुधाचा अंश इतका काही त्यामध्ये नाही, फक्त सायच आहे आणि त्यामुळे ती आपली पोळी खराब नाही होणार. तर हे जे पीठ आहे ते खूप छान पद्धतीने आपण ज्या पुरणपोळी करताना मळतो ना त्या पद्धतीने आपण हे पीठ छान असं मळून मळून घ्यायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसते अगदी त्या पद्धतीने. थोडंसं सैलसर आणि स्मूथ असं हे मी डो तयार करून घेतलाय. तर थोडासा मी तेलाचा हात लावून हे पीठ छान मळून घेतल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं हे पीठ असंच मुरायला ठेवून द्यायचं, म्हणजे पोळ्या छान होतात.
तिळाची पोळी करत असताना तिळाला थोडासा करवटपणा असतो, त्यामुळे तो कडूपणा कमी होण्यासाठी आपण यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा वापर केला आहे. तर तीळ आणि शेंगदाणे इम्युनिटी बूस्ट करतात, कॅल्शियम वाढवतात. सोबतच आपण आणखी यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर केला आहे. ड्रायफ्रूटचा वापर केल्यामुळे मुलांना आणखी प्रतिकारशक्ती त्यांची वाढेल आणि हाडं मजबूत व्हायला मदत होईल. सोबत थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे मुलांच्या पोटात जास्तीत जास्त ड्रायफ्रूट आणि तीळ कसे जातील हे आपण पाहिलं पाहिजे. जर का तुम्हाला ही पोळी पातळशी कुरकुरीत हवी असेल तर पातळ अशी लाटून घ्यायची, चपातीपेक्षा थोडी जास्त पातळ लाटून घ्यायची. आणि जर का तुम्हाला ही पोळी नरम स्मूथ हवी असेल तर ही आपण रेग्युलर चपाती करतो त्या पद्धतीने भाजून घ्यायची. यामध्ये मी दुधाच्या सायचा वापर केला आहे, जेणेकरून आपली जी पोळी आहे ती आणखी टेस्टी होईल. तर खूप सारे टिप्स मी या रेसिपीमध्ये सांगितलेले आहेत, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील YT family तर मात्र चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं.
10 ते 15 मिनिटांनंतर आपलं पीठ हे छान भिजलेलं आहे, तरीसुद्धा मी 1 मिनिटभर आणखी हे पीठ मळून घेते. पीठ पोळ्या करत असताना किंवा भाकरी करत असताना मेन पीठच आपलं महत्त्वाचं आहे की तुम्ही किती छान पद्धतीने ते मळताय, त्याच्यावर तुमची भाकरी, पोळी, पुरणाची पोळी असेल हे डिपेंड असते, किंवा चपातीसुद्धा. तर थोडासा मी कोरडा पिठाचा हात घेते आणि आपण ज्या पद्धतीने पुरण भरतो <clears throat> त्या पद्धतीने मी हे सारण यामध्ये भरून घेते. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर की भरपूर असं सारण यामध्ये बसलं जातं. भरपूर सारण असल्याशिवाय तिळाची पोळी खायला छान लागत नाही.
जवळजवळ 3 चमचे आपल्या यामध्ये सारण बसलेलं आहे आणि मी केवढंसं पीठ घेतलेलं, अगदी मोठा लिंबू असतो एवढं मी फक्त पीठ घेतलंय आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते सुद्धा मी काढून टाकणार आहे. आता गोल असा ह्याचा उंडा बनवायचा, थोडंसं कोरडं पीठ ह्याला लावून घ्यायचं आणि छानशी अशी मी पातळसर मी पोळी करणार आहे. मला कुरकुरीत पोळी हवी आहे. जर का तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीने जर तुम्हाला थोडीशी स्मूथ अशी गुबगुबीत हवी असेल तर रेग्युलर चपातीसारखी आपण करून घ्यायची, पण मला ही पातळ कुरकुरीत हवी, त्यामुळे मी चपातीपेक्षा सुद्धा थोडीशी पातळ करणार आहे, जेणेकरून यामध्ये क्रिस्प येईल आणि 8 दिवस आपली ही पोळी कुरकुरीत अशी राहील. तुम्ही अगदी कुठं प्रवासाला 1-2 दिवसासाठी जाणार असाल तर तुम्ही या पद्धतीने तिळाची पोळी सोबत नेऊ शकता. खूप छान लागते. मी 1-2 वेळा नेली होती. अमेझिंग असं ह्याचं टेस्ट होते नंतर. पण नाही तर फक्त एक लक्षात ठेवायचं की पूर्ण थंड करून घ्यायची पोळी आणि मगच डब्यामध्ये भरून घ्यायची. आता आपला तवासुद्धा तापलेला आहे. आपली छान अशी पोळी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी पातळसर अशी मी लाटलेली आहे. आता आपण छान मंद गॅसवरती दोन्ही साईड भाजून घ्यायची. मला फुगणारी पोळी नको होती तरीसुद्धा थोडी बहुत ही माझी पोळी फुगली आहे. पीठच आपण इतकं छान असं मळलं होतं. आता ह्याच्यावरती मी तेल लावते. तुम्ही तेलाच्या ऐवजी आत्ता या पॉईंटला तुम्ही तूप लावू शकता, पण मी नंतर पोळीवरती मला तूप आवडतं त्यामुळे मी आधी तेल लावून घेते आणि नंतर मी त्यावरती साजूक तूप गरम गरम असं पोळीवरती मी एक चमचाभर तूप घेऊन मला खायला आवडतं, त्यामुळे मी या पद्धतीने करते. आता बघा तुम्ही पोळीचा कलर किती सुरेख आलाय, असं बघूनच असं खावशी वाटते. इतकी छान आणि टेस्टी क्रिस्पी अशी आपली ही तिळाची पोळी 8 दिवस टिकणारी तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने मी सर्व पोळ्या करून घेते. या विंटरमध्ये तुम्ही सुद्धा अशी छान तिळाची पोळी करून पूर्ण फॅमिली हेल्दी आणि टेस्टी ब्रेकफास्ट तुम्ही करू शकता. आता दुसरी पोळीसुद्धा मी आणखी एक तुम्हाला भाजून दाखवते. तर मी सांगितल्या पद्धतीने पोळी भाजताना सुद्धा घाई गडबड करायची नाही, कारण आपल्याला जर 2-3 दिवस अशी टिकवायची असेल, 8 दिवस टिकवायची असेल तर छान असं मॉइश्चर त्यातलं निघून गेलं पाहिजे पूर्ण. आता ही सुद्धा आपली पोळी बघा एकदम पातळ आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तरीसुद्धा टम्म अशी ही फुगलेली आहे. आता ही सुद्धा पोळी मी प्लेटमध्ये काढून घेते. सोबतच WinterSpecial अशाच खूप खूप छान छान रेसिपी मी चॅनलवरती अपलोड करणार आहे. सो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.